कोट्यवधींची प्लॉट विक्री धारकाचा शासकीय कामाच्या फलकावर डल्ला. विनापरवाना वृक्षतोड प्रकरणात वन विभागाचे दुर्लक्ष. बीड जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद व नगर परिषद कार्यालयामार्फत जिल्ह्यात होत असलेल्या कामांचे उद्घाटन व लोकार्पण फलक कामाच्या ठिकाणी लावणे बंधनकारक असते. या फलकावर काम कोणत्या विभागामार्फत करण्यात येत आहे, कामासाठीचा निधी तसेच काम कोणत्या कंत्राटदाराच्या कंपनीमार्फत करण्यात येत आहे, तसेच काम सुरू करण्याचा व काम पूर्ण झाल्याचा दिनांक या फलकावर नमूद करण्यात आलेला असतो. मात्र या फलकावर सुद्धा डल्ला मारल्याचा प्रकार प्लॉट विक्रीधारकाकडून करण्यात आला आहे. अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील मांजरसुंभा ते पाटोदा दरम्यान लिंबागणेश येथील हॉटेल सांज गारवा शेजारी भालचंद्र नगर नावाने प्लॉट विक्री सुरू असून प्लॉट विक्री धारकाने त्या ठिकाणी लावण्यात आलेला फलक हा सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषदेच्या सिमेंट नाला बंधाऱ्यावरील असून त्यावर कलर करून लावण्यात आला आहे. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचे नाव पूर्णपणे पुसले न गेल्याने नाव ठळकपणे दिसून येत आहे. प्लॉट विक्री करणाऱ्या मालकाने शासकीय फलकावर डल्ला मारावा हा विषय चर्चेला बनून राहिला आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.
बीड जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत येणारी जी कामं असतात त्या कामाच्या ठिकाणी त्या कामाचा फलक लावणं बंधनकारक असतं, कारण त्या फलकावर काम सुरू करण्याचा दिनांक, काम पूर्ण झाल्याचा दिनांक, त्याचबरोबर त्याची अंदाजे किंमत जी असते, त्याचबरोबर ते कुठल्या कंपनीनं काम केलं आहे त्याचं असतं. मात्र आपण या ठिकाणी पाहिलं तर लिंबागणेश येथील अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गालगत मांजरसुंभा ते पाटोदा दरम्यान लिंबागणेश या ठिकाणी प्लॉटिंग विक्रीसाठी जे काढलेलं आहे आपण बघतो, हा जो फलक आहे प्लॉट विक्रीचा, हा फलक जिल्हा परिषद विभागाचा जो सिमेंट नाला बंधारा त्या ठिकाणचा आलेला आणलेला आहे. कारण त्याचा जो स्पष्ट पाहिला आपण पाहिलं तर त्या ठिकाणी सरळ जिल्हा परिषद आणि याचं नाव दिसून येत आहे. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं आपण तर लिंबागणेशमध्ये जो माणूस प्लॉट विक्री करतोय, कोट्यावधीचा व्यवसाय करतोय, त्याला जर शासनाचा फलक चोरून आणून या ठिकाणी लावावा लागत असेल तर हा खूप मोठा चर्चेचा विषय आहे आणि याकडे प्रशासनही लक्ष देत नाही. त्याचबरोबर दुसरी गांभीर्याची गोष्ट म्हणजे याच ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मोठमोठे आंब्याची झाडं जी होती ती झाडं विनापरवाना वृक्षतोड करण्यात आलेली आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी नवीन नियम काढला की पूर्वी एक हजार रुपये दंड होता, आता पन्नास हजार रुपये दंड. मात्र त्याचं नियमाचं कुठल्याही प्रकारे पालन करण्यात येत नाही. म्हणजे एकंदरीत ठेकेदार या ठिकाणी आपण शासनाला या कुठल्याही प्रशासनाला जुमानत नाही आहेत, बिनधास्तपणे ज्याला हवे ते मर्जीप्रमाणे करतायत.